Maharashtra राज्याचे परिवहन मंत्री तथा धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांचे उस्मानाबाद विमानतळावर भव्य दिव्य असे स्वागत करण्यात आले. परंतु या ठिकाणी विमानतळाच्या समोरच फटाक्या उडवल्यामुळे या फटाक्यामुळे समोरील जागेतील वाळलेल्या गवतास आग लागली. या आगीमुळे गोंधळ उडाल्याचेही दिसून आले. यावेळी अग्निशामन दलाने या ठिकाणची आग तात्काळ धावाधाव करून आटोक्यात आणली. यावेळी कोणतेही कोणाचेही कसल्याही प्रकारचे नुकसान झालेले नसून परंतु या आगीची जोरदार चर्चा सुरू आहे आणि पालकमंत्र्याचे स्वागत केले असताना या आगीमुळे या कार्यकर्त्यांच्या उत्साहामध्ये आणि जल्लोषामध्ये विघ्न आल्याचेही दिसून येत होते. यावेळी पोलीस प्रशासनाने प्रताप सरनाईक यांना सुरक्षितपणे या ठिकाणाहून हलवण्यात आले. प्रताप सरनाईक हे खाजगी विमानाने उस्मानाबाद धाराशिव विमानतळावर पोचलेले आहेत. मी appasaheb Shirsathe, Zunjar S C सदोतीस news, Osmanabad. Channel subscribe करा, लाईक करा, शेअर करा.